श्री देवी पुराण अध्याय पाच. श्री ब्रह्मा, श्री विष्णु आणि श्री शंकर यांना प्रेरणा देणारी शक्ती कोणती आहे? फार फार पूर्वी श्री व्यासजी सरस्वती नदीच्या काठी राहत असत. त्यावेळी एक चिमणा आणि चिमणी एका झाडावरच्या घरट्यात राहत होते. त्यावेळी त्यांनी त्या घरट्यात नुकतेच अंड्यातून बाहेर आलेले एक पिल्लू पाहिले. ते पिल्लू खूपच गोंडस होते. ती दोघे चिमणा आणि चिमणी वारंवार घरट्याबाहेर जात आणि चोचीतून खाणे आणून त्या पिल्लाला भरवीत असत. असे ते दृश्य पाहून ऋषी मोठ्या अचंब्याने विचार करू लागले की या मुक्या पक्षांमध्ये जर पुत्राविषयी एवढे प्रेम असेल तर प्रत्येक कृत्याचे फळ इच्छिणाऱ्या मनुष्याला पुत्राविषयी प्रेम वाटते यात काहीच नवल नाही. अशा तऱ्हेने फार काळ विचार केल्यानंतर श्री व्यासजी तप करण्यासाठी सुमेरू पर्वतावर गेले. तिकडे गेल्यावर त्यांची भेट मुनिश्रेष्ठ नारद मुनींशी झाली. तेव्हा नारद मुनी त्यांना म्हणाले की तुम्ही खूप चिंताग्रस्त दिसता, ते कशासाठी? तेव्हा व्यासजी म्हणाले, हे मुनिश्रेष्ठ, नी पुत्रिकाला गती नाही म्हणून मी काळजीत आहे व दुःखी आहे. तुम्ही मला कृपा करून सांगा की पुत्र व्हावा यासाठी मी कोणत्या देवतेला शरण जाऊ? तेव्हा नारदमुनी व्यासजींना म्हणाले, हाच प्रश्न माझ्या पिताश्रींनी म्हणजेच ब्रह्माजींनी भगवान विष्णूजींना केला होता. नारदमुनी पुढे म्हणाले, एकदा माझ्या पिताश्रींनी म्हणजेच ब्रह्माजींनी भगवान विष्णूजींना ध्यानस्थ बसलेले बघितले. तेव्हा त्यांना खूप आश्चर्य वाटले. त्यांनी विष्णूजींना विचारले की तुम्ही तर सर्व सृष्टीचे मूळ आहात, असे असूनही तुम्हाला तप करण्याची जरूरच काय? तुम्ही सर्व जगाचे स्वामी असून तुम्ही आणखी कुणाचे तरी ध्यान करतात, हीच एक मोठी चमत्कारिक गोष्ट वाटते. मी स्वतः तुमच्या नाभिकमळातून जन्मलो असून मी सर्व जगाला उत्पन्न करतो. मग तुमच्यापेक्षा दुसरा कोणी मोठा देव असेल तर सांगा, तुम्ही कोणत्या देवाचे ध्यान करता? विष्णूजी पुढे म्हणाले, ब्रह्माजी, प्रलयकाळी मी शेषशय्येवर झोपतो. मग काही काळानंतर त्या शक्तीकडून जागा केला जातो. तिच्याच सत्तेने तपस्या करतो, तर कधी दानवांसोबत युद्ध करतो. त्या शक्तीमुळेच मी पुरुष आहे आणि महासागरात राहतो. युगायुगात कधी मासा, तर कधी कासव, तर कधी डुक्कर, तर कधी नरसिंह, तर कधी वामन असे अवतार घेतो. हे ब्रह्माजी, लक्ष्मीजींचा संग सोडून नीच शरीरात जन्म घेणे कोणाला आवडेल? शेषावरची झोप सोडून कोणता पुरुष गरुडावर बसून युद्ध करेल? अहो ब्रह्माजी, तुमच्या देखतच एकदा धनुष्याच्या दोरीमुळे माझे मुंडके तुटून पडले होते. मग एका त्वष्ट्याने माझ्या शरीरावरती घोड्याचे मुंडके जोडले. तेव्हापासून मला हयग्रीव या नावाने देखील ओळखतात.
जर मी स्वतंत्र असतो तर माझी अशी विटंबना झाली असती का? म्हणून हे ब्रह्माजी, एक लक्षात ठेवा की मी स्वतंत्र नाही, तर त्या शक्तीच्या ताब्यात आहे. म्हणून मी त्याच स्वामिनीचे ध्यान करत असतो.
त्यानंतर नारद मुनी व्यासजींना म्हणाले, असे हे संभाषण ब्रह्मदेव विष्णूजींमध्ये झाले. म्हणून तुम्ही सुद्धा पुत्रप्राप्तीसाठी निशंकपणे त्याच देवी मातेच्या चरणांची सेवा करा. त्यामुळे देवी मातेकडून तुम्हाला जे हवे ते मिळून तुमचे कल्याण होईल. यानंतर श्री व्यासमुनी देवीची आराधना करण्यासाठी पर्वतावर निघून गेले.